विधानसभा निवडणूकीत झालेल्या पराभवाबद्दल काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं, असा टोला भाजपा नेते अशोक चव्हाण यांनी लगावला आहे. शिर्डीत साईंच्या दर्शनानंतर ते पत्रकारांशी संवाद साधत होते. आपण काँग्रेसच्या प्रमुखपदी असताना काँग्रेसच्या ब्याऐंशी जागा निवडून आणल्या होत्या. पृथ्वीराज चव्हाण यांनी पदावर येताच त्या जागा चव्वेचाळीसवर आणल्या. मात्र नाना पटोले प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर या जागा सोळावर आल्या आहेत. त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरीक्षण करावं, अशी टीका चव्हाण यांनी केली आहे.
त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे एवढी दयनीय अवस्था. मला आठवतं, मी राज्याचा प्रमुख असताना ब्याऐंशी जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी ब्याऐंशीच्या बेचाळीस केल्या आणि नानांनी बेचाळीसहून सोळावर आणलेला आहे. अशा प्रकारचा हा इतिहास आहे. मला मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही, सगळा इतिहास आहे, आकडेवारी समोर आहे. त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे. नेमकं काय होतंय हे त्यांना कळलं पाहिजे.
ईव्हीएम संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर शंका घेऊन विरोधक महायुतीच्या विजयाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असल्याचं चव्हाण म्हणाले.